मैं आयटीआय का दीप हूँ, मुझे घर घर जाना है, घर घर उजियाला लाना है.
नक्कीच. हं, हं.
आयटीआय म्हणजे काय आहे, तर चटकन नोकरी देणारं प्रशिक्षण म्हणून आयटीआयची आजही ओळख आहे.
आहे.
तसं आयटीआय हे काही नवीन नाही आहे.
हां, हां, हां.
अगदी इंग्रजांच्या काळापासून आयटीआय अस्तित्वात आहे.
आहे.
आमच्या काही संस्था अगदी 100 वर्ष जुन्या आहेत. तर सांगायला आनंद होतो की मुलींची टक्केवारी खूप आहे.
काय बोलता?
आमच्याकडे आता ज्या मुली येत आहेत ह्या सगळ्या 70%च्या पुढच्या येत आहेत. या वर्षी साधारणपणे 20 कोटीपेक्षा जास्त रक्कम आपल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या BTRI मधून धाराशिव जिल्ह्यासाठी वाटप झालेली आहे. शिप ही अतिशय फेमस केंद्र आणि राज्य शासनाची स्कीम आहे. यामध्ये लाखो विद्यार्थ्यांनी आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतलेला आहे. खरं तर मी आभार व्यक्त करीन आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीसजी आणि त्याचबरोबर आमच्या विभागाला एक नवसंजीवनी देणारं व्यक्तिमत्व आम्हाला लाभलं.
हं, हं, हं.
या राज्यामध्ये माननीय श्री मंगलप्रभात लोढा साहेब यांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाची धुरा आपल्या हातात घेतली. या विभागाचा अभ्यास त्यांनी सुरू केला आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला ग्रामीण आणि शहरी लोकांच्या सोबत जोडण्याचं काम जर कुणी केलं असेल, या दोघांच्या मध्ये जर ब्रिज कुणी तयार केला असेल, तर इतिहासामध्ये माननीय श्री मंगलप्रभात लोढा साहेबांचं नाव हे आता अजरामर झालेलं आहे. शिक्षकांना, आयटीआयच्या शिक्षकांना विद्यापीठाच्या शिक्षकांच्या इतका मान सन्मान मिळावा असं जे जाहीर भाषणामध्ये सांगतात आणि हेही सांगतात की हमें आयटीआय के पुराने दिन वापिस लाने है. ओल्ड is gold म्हणतात. आता जग आजही 7 राज्य ओलांडून 8व्या राज्यातनं म्हणजे दिल्लीतनं ज्याचं प्रमाणपत्र येतं आणि जे जागतिक स्तरावर ज्याला मान्यता आहे ते म्हणजे NCVTचं प्रमाणपत्र आहे. आयटीआय आणि IIT मध्ये जर काय फरक असेल तर IIT हा जर आपला मुकुटमणी जर तुम्ही मानत असाल तर आयटीआय हा पाया आहे.
नक्कीच.
आपल्या व्यवसाय प्रशिक्षणामुळं आणि कौशल्य विकासामुळं आज हे टाटा, बिर्ला, अदानी, अंबानी कोणाच्या जोरावर हे उद्योगपती आहेत? ते फक्त आणि फक्त आयटीआयच्या विद्यार्थ्यांच्या जोरावर आहेत. आयटीआयचं जे शिक्षण आहे हे अतिशय बेसिक शिक्षण आहे आणि हे शिक्षण झाल्यानंतर मुलगा पडून राहत नाही. अगदी आमच्याकडे अशा यशोगाथा आहेत की ज्यांनी मोठ्या मोठ्या कंपन्या आयटीआयच्या मुलांनी काढलेल्या आहेत. तुम्ही आता MIDC मध्ये जर गेलात तर तिथं मजूर सुद्धा आयटीआय झालेला आहे आणि मालक सुद्धा आयटीआय झालेला आहे. जर एखादा मालक जर आयटीआय झालेला असेल तर तो कंपनी फार चांगल्या प्रकारे चालवू शकतो, कारण त्याला तळातली सगळी माहिती असते. जसं जसं काळ पुढे चाललेला आहे तसं तसं जागतिक स्तरावर औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचं नाव होत आहे. आमचे काही मुलं जर्मनीला चालले, जपानला चाललेत, काही मुलं चायनाला गेलेले आहेत. आता अग्निवीर असेल, आर्मी असेल, नेव्ही असेल किंवा वेगवेगळे पोर्ट्स असतील, इथं सुद्धा आयटीआयची मुलं जात आहेत. तिथं संगणक आहे.
कुठं तुम्ही बँकेत जावा किंवा तुम्ही बस स्टँडवर जावा, एअरपोर्टवर जावा, सगळीकडं कॉमन गोष्ट कोणती दिसते तर मोबाईल, टॅब, संगणक आहे, लॅपटॉप आहे.
बरोबर. हो, हो, हो.
आता तर अगदी मोठ्या मोठ्या स्क्रीन आलेल्या आहेत.
हो, हो.
म्हणजे सगळं जग आपलं हे डिजिटल झालेलं आहे. आणि आता सध्याचा जमाना जो आहे हा जमाना सोशल मीडियाचा जमाना आहे.
बरोबर.
फेसबुक असेल, यूट्यूब असेल, व्हॉट्सअप असेल.
हं, हं, हं.
आता स्टेटस आलेला आहे.
हं, हं, हं.
व्हॉट्सअपचा जो स्टेटस आहे, YouTubeचा स्टेटस आहे, Facebookचा स्टेटस आहे.
हो. स्टेटस आहे. हां. हो.
प्रत्येक शिक्षक हा जीवनाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत तो विद्यार्थीच असला पाहिजे.
बरोबर.
वाचन केलं पाहिजे. नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, ते तंत्रज्ञान आत्मसात केलं पाहिजे.
आत्मसात केलं पाहिजे. हो. हं, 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 हं.
माझे आजोबा हे स्वातंत्र्य सैनिक होते आणि देवीदास माधव झरकर हे त्यांचं नाव.
हं, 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 हं. हं, हं, हं.
माझ्या आजोबांनी मला ज्यावेळेला मी लहान होतो त्यावेळेला असे चांगले संस्कार केले की आपल्या देशासाठी काहीतरी करायला पाहिजे, निर्व्यसनी राहायला पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं. हं.
देशप्रेम जर कोणाकडून आम्ही शिकलो असेल तर ते मी माझ्या आजोबाकडून शिकलो.
नक्कीच, नक्कीच.
आणि आजोबांच्या ज्या वेळेला म्हणजे त्यांचं देहावसान झालं त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की विद्यार्थी हाच आपल्याला देव मानायचा आहे, विद्यार्थ्यामध्येच आपल्याला पांडुरंग आपला बघायचा आहे आणि ITI हीच आपली पंढरी आहे.
हं, हं, हं. बरोबर.
मी माझ्या पंढरीत आहे आणि मी माझ्या पांडुरंगासोबत आहे.
बरोबर.
विद्यार्थ्यासाठी काम करत राहा. त्यांना आयुष्यामध्ये जर सर्व्हायवल करायचं असेल तर लक्षात ठेवा, ITI हे त्यांच्यासाठी एक आशेचा किरणच आहे.
हं. नक्कीच.
गर्दी आहे. आज तुम्ही कुठल्याही जिल्ह्यामध्ये जावा, काय आमच्या एका ITIच्या जागेसाठी कमीत कमी 2 फॉर्म तरी आलेले आहेत.
हं, हं, हं. बरोबर आहे.
शिक्षकावर पण अवलंबून आहे.
बरोबर.
शिक्षक एखाद्या ITIला जर चांगले असतील तर त्या ट्रेडला गर्दी वाढते. मग तो ट्रेड कोणता हे मुलं बघत नाहीत.
गर्दी वाढते. बरोबर.
तर ज्याच्यासोबत ITIचं नाव जोडलं जातं
हं.
तो माणूस हा जीवनामध्ये 100% यशस्वी होतो.
यशस्वी होतो.
ITIच्या यशाची त्रिसूत्री आहे: 100% प्रवेश, 100% पास आणि 100% नोकरी.
हं, हं, हं. बरोबर. हे नोकरी. हां.
म्हणजे तो शिक्षक 100% यशस्वी.
यशस्वी.
ना हे मात्र कटाक्षाने सांगतो की तुमचा विद्यार्थी तुम्ही परिपूर्ण बनवा.
हं, हं. हो.
प्रत्येकानं आपलं ज्ञान आहे हे स्वतःचं ज्ञान वाढवा, ज्ञानाचं संगोपन करा आणि ज्ञान काय करा तर दुसऱ्याला द्या.
देत राहा.
दुसऱ्याला दिल्यानं ज्ञान वाढतं, हीच आपली संपत्ती आहे.
नक्कीच.
माझं त्यांना एवढं एकच सांगणं असेल की तुम्हाला जर जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही ITIच्या सोबत आहात, ITIला घराघरात पोचवा, म्हणजेच तुम्ही यशस्वी व्हाल.
बरोबर. हं, हं, हं. नक्कीच.
धन्यवाद.
सर.